नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज मी आलो आहे श्री रामचंद्र प्रभूंनी स्थापित केलेले श्री शनी महाराज मंदिर, नस्तनपूर, नाशिक जिल्हा आणि इथून तुम्हाला मी हवामानाविषयी अंदाज देणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या अंदाजानुसार सध्या उघडीप झालेली आहे आणि पुन्हा छत्रपती संभाजीनगरला व महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी 12 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत पुन्हा जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला 13 तारीख आणि 14-15 तारखेला पावसाचा जोर हा जास्त असणार आहे. बऱ्याच ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. 13 तारीख, 14 आणि 15 तारखेला छत्रपती संभाजीनगर जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्यामध्ये गंगापूर तालुका, वैजापूर तालुका, पैठण तालुका, खुलताबाद तालुका, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, कन्नड, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर या सर्व भागांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यात गंगापूर, वैजापूर, पैठण या तिन्ही तालुक्याला जोरदार स्वरूपाचा वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. आणखीही छत्रपती संभाजीनगरला लागून अहिल्यानगर जिल्ह्याला पावसाची खूप कमतरता आहे. त्या जिल्ह्यालासुद्धा नेवासा भाग असेल, पाथर्डी भाग असेल, या भागांनासुद्धा जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस आहे. कोपरगाव, येवला तालुका या भागांनासुद्धा जोरदार स्वरूपाचा बऱ्याच ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस आहे. आणि शिर्डीकडे सुद्धा जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस आहे. बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर या सर्व भागांना मध्यम जोरदार वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भाला आणि पश्चिम विदर्भाला मात्र 11 तारखेपासूनच पावसाला सुरुवात होईल. 11-12 तारखेला तिकडून सुरुवात होईल. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या भागांना पडण्याची शक्यता राहणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरला 13 तारखेला पावसात हजेरी लावणार आहे. आणि त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्राला सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. याचीही तिकडच्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला 12 तारखेच्या आत शेतीचे कामे करून घ्यायची आहे. त्यामध्ये जर फवारणी करायची असेल तर 8, 9, 10 या 3 दिवसात फवारणी करून घ्या, कारण की 3 दिवस संपूर्णतः उघडीप असणार आहे. तर 11, 12, 13 तारखेला तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तोही तुरळक ठिकाणी असेल, प्रत्येक गावाला नाही, त्यामुळे ते पण घाबरायचं कारण नाही. पण या कालामध्ये 12 तारखेपर्यंत आपण आपल्या शेतीचे कामे सर्व करून घ्यायचे आहे, कारण की पुन्हा 13 तारखेपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. जर फवारणी करायचं असेल तर 10 तारखेपर्यंत आणि शेतीची कामे आपण 12 तारखेपर्यंत करू शकता, पण फवारणी ही 10 तारखेपर्यंतच करायची आहे. कांद्याचे जर लागवड करायची असेल तर आपण 12 तारखेपर्यंत कांद्याची लागवडही करायची आहे, कारण की 5-6 दिवस हा उघडीप भेटणार आहे आणि या उघडीपीच्या काळात कांद्याची लागवडसुद्धा चांगल्या पद्धतीची होणार आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण अद्यापही आपल्या निसर्ग राजा हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही.
आपल्या यूट्यूबवरती जाऊन मराठीमध्ये टाईप करा निसर्ग राजा हवामान अंदाज. या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. धन्यवाद.